विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रोजगार, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेषात गुंतवणूक ही संकल्पना विकसित भारताच्या मार्गाची रूपरेषा स्पष्ट करणारी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र विधानसभेतून समाजवादी पार्टीचे अबू असीम आझमी निलंबित, तर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याविरोधात महाविकास आघाडीचा अविश्वास प्रस्ताव. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावं लागणारं 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 740 अंकांची वाढ आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात न्यूझीलंडचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी 363 धावांचं आव्हान. रोजगार, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेषात गुंतवणूक ही संकल्पना विकसित भारताच्या मार्गाची रूपरेषा स्पष्ट करणारी असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. यंदाच्या अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यात रोजगारविषयक बाबींविषयी आयोजित वेबिनारला ते संबोधित करत होते. यंदाच्या अर्थसंकल्पात या संकल्पनेचा प्रभाव दिसत आहे. त्यामुळे हा अर्थसंकल्प भारताच्या भविष्याची ब्ल्यूप्रिंट आहे. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा आणि उद्योगांप्रमाणेच रोजगार, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेषालाही प्राधान्य दिलं आहे, असं मोदी म्हणाले. क्षमतावाढ आणि प्रतिभेला प्रोत्साहन या दोन्ही बाबी देशाच्या प्रगतीची पायाभरणी करतात. त्यामुळे विकासाच्या पुढच्या टप्प्यात आपल्याला या क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणूक गरजेची असून त्यासाठी संबंधितांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. वांशिक साधनसामुग्रीचं जतन करण्यासाठी जीन बँक स्थापन करण्याविषयी मोदी यांनी या वेबिनारमध्ये सांगितलं. प्रशासन, पायाभूत सुविधा आणि आर्थिक शाश्वततेवर लक्ष केंद्रित करून 1 लाख कोटी रुपयांचा शहरी आव्हान निधी देण्याची घोषणा यावेळी प्रधानमंत्र्यांनी केली. रोजगार आणि नवोन्मेष क्षेत्रात गुंतवणूक हा चर्चासत्राचा विषय आहे. समाजवादी पार्टीचे आमदार अबू असीम आझमी यांना चालू अधिवेशन संपेपर्यंत सभागृहातून निलंबित करण्यात आलं आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्याबद्दल आझमी यांना निलंबित करावं, असा प्रस्ताव संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला. आझमी यांच्या वक्तव्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान झाला असल्याचा आरोप करत सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी घोषणा दिल्या. यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा जयघोष सुरू केला. अबू आझमी यांचं सदस्यत्व अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत रद्द करण्याचा प्रस्ताव सभागृहात मंजूर झाला. विधान परिषदेतही अबू आझमी यांनी केलेल्या वक्तव्याच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला. कामकाज सुरू झाल्यानंतर CONGRESS चे भाई जगताप यांनी हा मुद्दा उपस्थित केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आझमी, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं आज अविश्वास प्रस्ताव दाखल केला. सभापती राम शिंदे यांच्याकडे हा प्रस्ताव देण्यात आला. शिवसेना पक्षफुटीपूर्वी त्या उपसभापती झाल्या होत्या. सर्व आमदारांचा त्यांना पाठिंबा नसल्याचा दावा महाविकास आघाडीनं केला आहे. विधानसभेत आज राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा झाली. परभणी जिल्ह्यातला आंबेडकरी कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, अशी टीका राष्ट्रवादी CONGRESS चे नेते छगन भुजबळ यांनी यावेळी केली. तसंच जालना जिल्ह्यातल्या भोकरदन इथं बोऱ्हाडे नावाच्या युवकाला गरम सळईनं चटके दिल्याचं प्रकरण MAHARASHTRA साठी दुर्दैवी आहे, असं ते म्हणाले. यावर बोऱ्हाडे याला झालेल्या मारहाण प्रकरणी मकोका अंतर्गत कारवाई करावी, असे निर्देश पोलीस अधीक्षकांना दिल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी या चर्चेत सहभागी होताना सरकारवर जोरदार टीका केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारनं करावी, अशी मागणी भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावं लागणारं 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय MAHARASHTRA सरकारनं घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. या निर्णयाची अंमलबजावणी तातडीनं करण्याचे निर्देश महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिले आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रिमीलेअर सर्टिफिकेट, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्रासह शासकीय कार्यालयात दाखल करण्याच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावं लागणारं 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क यापुढे भरावं लागणार नाही. त्याऐवजी केवळ स्वसाक्षांकित अर्ज लिहून तहसील कार्यालयातून प्रमाणपत्र दिली जातील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज 2025 AR, XR आणि VR या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मेक्सिको आणि कॅनडावर लादलेलं शुल्क कमी करण्याचे संकेत अमेरिकेनं दिल्यानं देशातल्या शेअर बाजारांनी आज जोरदार उसळी घेतली. सेन्सेक्स 740 अंकांची तेजी नोंदवून 73,730 अंकांवर बंद झाला. निफ्टीही 255 अंकांची वाढ नोंदवून 22,337 अंकांवर स्थिरावला. छोट्या आणि मध्यम आकारांच्या कंपन्यांच्या समभागात आज मोठी तेजी आली.
आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज लाहोर इथं सुरू असलेल्या उपांत्य सामन्यात न्यूझीलंडनं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी ३६३ धावांचं आव्हान ठेवलं आहे. न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. निर्धारित 50 षटकात 6 गडी गमावून ३६२ धावा केल्या. रचिन रवींद्र, केन विल्यमसन यांनी 174 धावांची भागीदारी केली. रवींद्रनं 108 तर विल्यमसननं 102 धावा केल्या. डॅरिल मिचेल आणि ग्लेन फिलिप्स यांनी प्रत्येकी 49 धावांचं योगदान दिलं. विजयासाठी मोठ्या लक्ष्याचा पाठलाग करताना शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या 19 षटकात 1 बाद 106 धावा झाल्या होत्या. भारताचे दिग्गज टेबल टेनिसपटू ए. शरत कमल यांनी या महिन्याच्या अखेरीस निवृत्ती जाहीर केली आहे. चेन्नईत 25 ते 30 मार्च दरम्यान होणाऱ्या WTT star contender स्पर्धेत मित्र परिवारासमोर निवृत्ती घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यांच्या 22 वर्षांहून अधिक काळापासूनच्या कारकिर्दीत 7 राष्ट्रकुल सुवर्णपदकं, 2 ऐतिहासिक आशियाई क्रीडा कांस्यपदकं आणि 5 ऑलिम्पिक स्पर्धांचा समावेश आहे. चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत भारतानं ऑस्ट्रेलियाला पराभूत केल्यानंतर क्रिकेट संघातला प्रमुख फलंदाज स्टीव्ह स्मिथ यानं आज एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. कसोटी आणि T20 cricket प्रकारात आपण खेळणार असल्याचं स्मिथ यानं सांगितलं. स्मिथनं 170 एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाचं प्रतिनिधित्व करत 5800 धावा केल्या आहेत. यामध्ये 12 शतकं आणि 35 अर्धशतकांचा समावेश आहे. एकदिवसीय प्रकारात स्मिथच्या नावावर 28 बळींची नोंद आहे. पशुधन आरोग्य आणि रोगनियंत्रण कार्यक्रमाच्या सुधारित स्वरूपाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्ली इथं झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. पर्वतमाला प्रकल्पाअंतर्गत उत्तराखंडमध्ये सोनप्रयाग ते केदारनाथ या मार्गावर सुमारे 13 किलोमीटर लांबीचा रोपवे बांधण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या रोपवेमुळे 8 ते 9 तासांचा प्रवास 36 मिनिटांवर येणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी गेल्या 2 दिवसात ब्रिटनचे परराष्ट्रमंत्री डेव्हिड लॅमी यांच्याशी इंग्लंडमधल्या चेव्हनिंग हाऊस इथं विविध विषयांवर चर्चा केली. भारत आणि ब्रिटन यांच्यामधला धोरणात्मक समन्वय, राजकीय सहकार्य, व्यापार करार, शिक्षण, तंत्रज्ञान आणि नागरिकांमधले परस्पर संबंध यासह द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चा झाल्याची माहिती जयशंकर यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टद्वारे दिली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. रोजगार, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेषात गुंतवणूक ही संकल्पना विकसित भारताच्या मार्गाची रूपरेषा स्पष्ट करणारी असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. MAHARASHTRA विधानसभेतून समाजवादी पार्टीचे अबू असीम आझमी निलंबित, तर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा अविश्वास प्रस्ताव. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावं लागणारं ५०० रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये ७४० अंकांची वाढ आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात न्यूझीलंडचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी ३६३ धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.